Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दीपस्तंभ प्रतिष्ठान आयोजित विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. चौतीस नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील विद्यार्थ्यांचा केला सन्मान. अतिशय खडतर प्रवास असलेल्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत उत्तुंग यश संपादन करत ठाणे जिल्ह्यासाठी अ- असलेल्या चाळीस विद्यार्थ्यांपैकी एकट्या शहापूर तालुक्यातील चौतीस विद्यार्थी प्रवेशपात्र ठरले. या यशाचं कौतुक करण्यासाठी शनिवारी दीपस्तंभ प्रतिष्ठानतर्फे या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध संघटनेतील शिक्षकांसह विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गट शिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, शिक्षण विस्तार अधिकारी चिंतामण वेखंडे, प्रहार तालुका अध्यक्ष तथा पत्रकार वसंत पानसरे, शिवानी पवार, शिक्षण विस्तार अधिकारी पांडुरंग म्हाळुंगे, केंद्र प्रमुख विलास वेखंडे, बाळासाहेब खारीक, सुधाकर पाटील, चंद्रकांत पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन दीपस्तंभ प्रतिष्ठान अध्यक्ष अरुण कराले, योगेश रोटे, नारायण मोहपे, राजकुमार शेलवले, प्रवीण वेखंडे, किशोर शेलवले, तुषार सापले, महेश धेरडेसह इतर सदस्यांनी केलं होतं. सदर कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन योगेश ठाकरे यांनी केलं. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.